धन्यवाद. काय जाते माझ्या बाच, जाऊ दे ना झाडून. काय मामा बरोबर आहे की नाही? हा, जाऊ झाडून. अरे गाव भरला रे पाचाने, पंचवीस झाले रे धनी, अरे गुंतले आपापल्या व्यसनी, शेवटी धन्याच विसरून गेले की राजान. म्हणून अरे गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला,
गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला,
गाव सारा झोपी गेला, सारा झोपी गेला,
गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला,
गाव सारा गाव सारा गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला.
गाव सारा गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला, गाव सारा झोपी गेला.
बघा, गड्याचं लग्न जमलं नाही, महागारी आलो. मला सुद्धा किव आली, काय बी असू दे म्हणलं, जोडीचा जोडीदार गड्या रोजचा कसं तरी म्हणलं जमलं पाहिजे, कुठं का होईना. म्या डोकं लावलं आणि मुलगी त्याला कर्नाटकातली काढली. म्या म्हणलं नरळे महाराज मुलगी आहे पण कर्नाटकात आहे, आपल्या इकडं नाही, कुठं बी असू दे म्हणला, मुलगी असली म्हणजे बाद झालं म्हणला. कर्नाटकात गेलो, गड्याचं लगीन करून आणलं. पण आणल्यावर त्या बिचाऱ्याला व्यवस्थित सांभाळायला पाहिजे का नाही ना? ह्या भादरानं काय केलं, हातराय वाकळ, कमराय वाकळ, पण ती बी मुलगी आईबाच्या नावासाठी नांदाय सुरुवात केली महाराज. पण एक दिवस असा प्रसंग आला की तिच्या नाकातली नथ त्या वाकळात अडकून कुठं पडली, काय केल्यानं घावना. दोन तास हुडकलं तिनं, नथ काय घावना. तिनं हाक मारली ह्याला, हाक मारल्या ही जवळ आला म्हणला काय, तिला मराठीतनं बोलता येत नव्हता, कर्नाटकातली होती. ह्यानं विचारलं काय, ती म्हणली इंड्री इल्ला मुत्तू. काय इंड्री इल्ला मुत्तू, ह्याला काय खेळाना. ह्यानं बाना बोलवलं, ह्याचा बाप आला, बाप दीडशाना. बाण विचारलं, बाय काय झालं? तिला मराठीतनं बोलता.
येत नव्हता. तिने सांगितलं इंद्र इल्ला मुत्तू. ह्याचा बाप तिडशाना काय म्हणला, कुठं लांब जातीस, बस की घराच्या मागे इथं जा. ए होय फुका. आणि ऐका दादानो भारुड, ऐका दादानो, ऐका दादानो भारुड, ऐका दादानो,
ए ऐका दादानो भारुड ऐका दादानो, ऐका दादानो भारुड ऐका दादानो,
ऐका दादानो भारुड, ऐका दादानो,
ए ऐका दादानो भारुड ऐका दादानो,
ऐका दादानो भारुड, ऐका दादानो,
ए ऐका दादानो भारुड ऐका दादानो,
ऐका दादानो भारुड, ऐका दादा, ऐका दादानो भारुड, ऐका दादानो.
ऐका दादानो भारुड ऐका दादानो, ऐका दादानो भारुड ऐका दादानो.
हो हो हो. एकाच कोपऱ्याला ढग बारका उठलाय हो. कवा तर ठेम पडतो या, कवा तर ठेम पडतो या. लय अवघड खेळ आहे. अहो असा आबाळ आलं पाहिजे जोरात, निबारगाराचा पाऊस पडला पाहिजे तर पेरणी करता येईल, नाही अन्यथा वळल्यात पेरणी करता येणार नाही. टिपण माघार घेऊन जावं लागलं आम्हाला. अरे गाव भरला रे पाचाने, पंचवीस झाले रे धनी, अरे गुंतले आपापल्या व्यसनी, शेवटी धनी आज विसरून गेले की राजानो. अरे गावात वस्ती भरपूर आहे, तो वरी आपले हित पाहे, अरे जरा आली या उपाय मग काही न चले की राजानो. म्हातार झाल्यावर माणसाची अवस्था कशी होती बघा. दात पडला की राम म्हणता येत नाही, राम म्हणाय गेला की याम याम शब्द निघतोय. गुडघ्यानं चालत जाता येत नाही, गुडघं दुखत असतात म्हातार झाल्यावर. म्हातार झाल्यावर माणसाची मान हलायला लागत असती. तारुण्यपणी का हलत नाही, म्हातार झाल्यावर का हलती? ह्याच्या मागं सुद्धा शास्त्रीय कारण आहे. तुम्ही म्हणसाल काय? अहो बर त्यातल्या त्यात सांगा, पुरुषाची मान कशी हलती, महिलाची मान कशी हलती? तुम्ही म्हणसाल ह्यानं लईच बारीक पाऱ्या केल्या लागा, लय अवघड खेळ आहे. पुरुषाची मान कशी हलती महाराज? अशी हलत असती. महिलाची मान अशी हलत असती का? तारुण्यपणी त्या पुरुषानं आपल्या पत्नीला त्रास दिलेला असतो आणि ती पत्नी काय म्हणत असती? नव्हा धनी तवाचा दम काय राहिलाय काय राहिलाय काय? म्हातार म्हणत नाही ग, मागलं कशाला काळ कोळस काढायला. लय अवघड खेळ आहे म्हणून. आणि ऐका दादानो भारुड, ऐका दादानो, ऐका दादानो भारुड, ऐका दादानो,
ऐका दादानो भारुड ऐका दादानो, ऐका दादानो भारुड ऐका दादानो,
ऐका दादानो भारुड, ऐका
ए ऐका दादानो भारुड ऐका दादानो.
ऐका दादानो भारुड ऐका दादानो.
ए ऐका दादानो भारुड ऐका दादानो.
ऐका दादानो भारुड ऐका दादानो. ऐका दादानो भारुड ऐका दादानो.
ऐका दादानो भारुड ऐका दादानो. ऐका दादानो भारुड ऐका दादानो.
अरे मानगाव रे डगमगेल, पोटगाव रे पाठीशी लागेल, अरे ढोपरपूरचा मनका मोडेल, आईची फजिता होईल की राजानो. अरे गुडघे गावची मेठे मोडतील, पाया गाव चालूच राहतील, अरे हाता पुरे वाळून जातील, आईची फजिता होईल की राजानो. अरे एका जनार्दनी शरण दिव्य उतरोनी रसायन, अरे छेदोनी भवाचे बंधन, वैकुंठ वास करिला की राजानो. म्हणून अरे शिवनेरी किल्ला पावन झाला, अरे शुभ महाराष्ट्राच्या रक्षणाचा शिवाजी जन्मले, महाराष्ट्राच्या रक्षणाचा शिवाजी जन्मले.
महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्मले. महाराष्ट्राच्या रक्षणासाठी शिवाजी जन्मले.
सोलापूर जिल्हा सांगोल तालुका, सोलापूर जिल्हा सांगोल तालुका, कडलाच माझा गाव. दादा भाऊ आले, दादा भाऊ, दादा भाऊ आले, दादा भाऊ.
दादा भाऊ आहे दादा भाऊ, दादा भाऊ आहे दादा भाऊ.
हो.